नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण टिट्वेन्टी क्रिकेटमध्ये भारतासाठी सर्वात वेगवान शतक झळकावणारे खेळाडू पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नंबर चार. दोन हजार चोवीस मध्ये तिलक वर्माने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध एक्केचाळीस चेंडूमध्ये शतकीय खेळी केली होती. नंबर तीन. विकेटकीपर फलंदाज संजू सॅमसनने दोन हजार चोवीस मध्येच बांगलादेश विरुद्ध चाळीस चेंडूमध्ये धमाकेदार शतक साजरे केले होते. नंबर दोन. नुकत्याच खेळल्या गेलेल्या इंग्लंडविरुद्धच्या मुंबईतील टी ट्वेंटीत अभिषेक शर्माने ताबडतोब सदतीस चेंडूत सात चौकार आणि तेरा षटकारांसह एकशे पस्तीस धावांची खेळी केली. यामध्ये त्याने केवळ सदतीस चेंडूत शतक पूर्ण केले होते. मित्रांनो, भारतासाठी टी ट्वेंटीत सर्वात वेगवान शतक लगावण्याचा मान रोहित शर्माच्या नावावर आहे. रोहितने दोन हजार सतरामध्ये श्रीलंकेविरुद्ध इंदोरमध्ये खेळताना केवळ पस्तीस चेंडूमध्ये शतक ठोकले होते. त्यामुळे रोहित सध्या या यादीत नंबर एकवरती कायम आहे. मित्रांनो, रोहित शर्माचा हा रेकॉर्ड कोणता खेळाडू मोडू शकतो ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.